नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपला आजचा दिवस हा खूप आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करू आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, कधी कधी घरामध्ये खूप भांडणं, किटकिटी असतात, कलह असतो, वादविवाद असतात, कोणाचं कोणासोबत पटत नाही, जसं की सासू सुना, जावा जावा, ननंद भावजाई किंवा मुलगा आणि वडील यांचं देखील पटत नाही, भावाभावांचं पटत नाही, असं घरामध्ये वातावरण असतं. किंवा घरामध्ये आजारपण असतं, म्हणजे खूप आपण ट्रीटमेंट घेतो, बरेच उपाय करतो, तरी देखील आजारपण जे असतं ते काही थांबत नाही. किंवा आपल्या घरामध्ये नैराश्य आलेलं असतं किंवा चिडचिड होत असते, लहान मुलं ऐकत नाही, आणि हे सगळं जे काही होतं ते आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जेमुळे होतं. म्हणजे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असती त्यामुळे सुद्धा हे होऊ शकतं. तर आपल्याला हीच घरातील जी नकारात्मकता आहे ती आपल्याला घराबाहेर काढायची आहे. त्या जेव्हा आपल्या घरातली ही नकारात्मकता घराबाहेर जाईल तेव्हा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, लक्ष्मी मातेचा प्रवेश होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी सुद्धा स्थिर राहील, आपल्या घरामध्ये शांतता लाभेल. तर ह्यासाठी आपल्याला एक छोटासा खूपच सोप सोपा आणि छोटा उपाय आहे. त्यासाठी तुम्हाला जास्त वेळ द्यायची गरज नाहीये, अगदी पाच मिनिटात होणारा उपाय आहे हा. तर तो करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला कर्पूर होम करायचा आहे, म्हणजेच कापूर होम. तर सुरुवातीला आपण पाहूया की कर्पूर होम म्हणजे काय असतं ते. तर बघा, हरिद्वारामधली जी ब ब्रह्मकुंडामधली जी गंगा आहे ती नदी बघा केवढी पवित्र असते, शुद्ध पाणी असतं त्यातलं. आणि त्या ठिकाणी काट म्हणजे ब्रह्मकुंडावर तिथे यज्ञ केला जायचा पूर्वी. तर ह्याच प्रकारचा यज्ञ आपल्याला घरात करायचा आहे. तर ते कसं करायचं, तर हा नारळ आहे, या नारळातलं आतलं पाणी म्हणजे ही गंगा आहे. कारण नारळातलं पाणी हे गंगेच्या पाण्या इतकेच पवित्र आणि शुद्ध असते, म्हणून तिला आपण गंगेचं पाणी म्हणतो. आणि हे जे आहे वरचं आवरण ते म्हणजे ब्रह्मकुंड आहे आणि ह्यावर आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचं आहे. ह्यावर आपल्याला कापूर टाकून कापूर ठेवून आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे आपण यज्ञ करतो आहे. आणि एवढा पवित्र काम, एवढा पवित्र उपाय आपण आपल्या घरात करतोय, तर त्यामुळे आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे त्यामुळे ह्या उपायामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती येते, समृद्धी येते. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, आता ते पाहू आपण. तर हा उपाय आपल्याला अमावस्येपासून करायचा आहे. अमावस्येपासून तुम्ही एकवीस दिवस करू शकता किंवा चाळीस दिवस हा उपाय करू शकता. सकाळ संध्याकाळ करायचा आहे. पण आता ज्यांना वर्किंग असतात, ज्यांना जॉबला जावं लागतं, त्यांना दोन्ही वेळेस करायला जमत नाही, सकाळी जमत नाही किंवा म्हणजे काही कारणास्तव त्यांना जमत नसेल, तर तुम्ही हा उपाय सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, किंवा तुमच्या घरामध्ये दुसरं कोणी असेल त्यांना सुद्धा हा करायला लावला उपाय तरी चालेल. तुम्हाला जेव्हा मासिक धर्म असेल किंवा काही सुतक असेल, विटाळ असेल, त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा नाहीये. किंवा मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय घरातल्या दुसऱ्या कोणत्या व्यक्तीकडून केला तरी सुद्धा चालेल. तर काय करायचं आपल्याला ह्यासाठी, आपल्याला हा नारळ घ्यायचा आहे.
याला शेंडी पाहिजे आणि हा सोलून घ्यायचा आहे थोडा, कारण आपण ह्यावर कापूर जाळणार आहेत, तर तो त्यामुळं त्या शेंडीचं जे हे आहे ते खूप जळतं, त्यामुळे हा आपल्याला थोडासा सोलून घ्यायचा आहे. आणि ह्यावर आपल्याला कापूर ठेवायचा आहे. कापूर आपल्याला कसा ठेवायचा आहे तर आपल्याला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. याप्रमाणे आपल्याला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि हा कापूर जो आहे तो आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर जो असतो त्याला काही आकार नसतो, असे एवढे मोठे मोठे तुकडे येतात, तर तेच आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याचे सात छोटे छोटे असे तुकडे करायचे आहेत. दुसरा साधा जो मार्केटमध्ये कापूर मिळतो तो घ्यायचा नाही, त्यामुळं काय त्यामध्ये केमिकल असतं आणि त्याचा जो धूर होतो त्यामुळे आपल्या घशाला सुद्धा त्रास होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला तो कापूर घ्यायचा नाहीये. आपल्याला हा भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, कारण भीमसेनी कापूरमध्ये वातावरणातला जो बॅक्टेरिया असतो, जंतू असतो, तो शोषून घेण्याची क्षमता जास्त असते आणि वातावरण पवित्र होते, त्यामुळे आपल्याला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. याचे सात तुकडे घ्यायचे आहेत आणि आपल्याला हा नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर आपल्याला सुरुवातीला आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या गुरूंचं आपल्याला स्मरण करायचं आहे. तुमचे जे कोणी गुरु असेल, दत्तगुरु, स्वामी समर्थ महाराज, त्यांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि देवाऱ्यासमोर, देवासमोर आपल्याला बसायचं आहे. एक छोटंसं ताट घ्यायचं आहे याप्रमाणे आणि आपल्याला त्यामध्ये नारळ ठेवायचं आहे. नारळाचं जी शेंडी आहे ती आपल्याला देवासमोर ठेवायची आहे आणि हे ताट जे आहे ते देवघरापासून थोडंसं लांब ठेवायचं आहे, एकदम चिटकून ठेवायचं नाही आहे, कारण आपण ह्यावर अग्नी प्रज्वलित करणार आहोत. त्यामुळे कुठं काही वस्त्र वगैरे असेल त्यावर ते पोचून काही विपरीत परिणाम व्हायला नको, म्हणून आपल्याला थोडंसं ते लांब ठेवायचं आहे आणि अशा ताटामध्ये ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला हा कापूर ठेवायचा आहे आणि तो आपल्याला जाळायचा आहे. तर मी तुम्हाला करून दाखवते. हातामध्ये घ्यायचं नाही ताट, आपल्याला देवासमोर खाली ठेवायचंय, पण आता तुम्हाला दाखवायचंय त्यामुळे मी ते तर ह्याप्रमाणे आपल्याला हा कापूर घ्यायचा आहे आणि त्यावर जाळायचा आहे. आणि आपल्याला हा कापूर जळत असताना आपल्याला आपल्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचं आहे किंवा आपल्या गुरूंचं नाव घ्यायचं आहे, दत्तगुरूंचं घ्यायचं आहे किंवा स्वामी समर्थ महाराजांचं घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं कापूर जळेपर्यंत आपल्याला नाव घ्यायचं आहे. आणि हा जो कापूर आहे मी आता हे विझवते. आता बघा, हा कापूर जळेपर्यंत आपल्याला स्वामींचं नाव घ्यायचं आहे किंवा तुमच्या इष्टदेवतेचं, तुम्ही कुठल्याही देवतेचं नाव घ्यायचं आहे किंवा तुम्ही कुलदेवतेचं सुद्धा नाव घेऊ शकता, मंत्र म्हणू शकता. तर हा कापूर आपल्याला पूर्ण जळून द्यायचा नाहीये, म्हणजे हा पहिला तुकडा जळायच्या आत, म्हणजे संपून द्यायचा नाहीये. हा तुकडा संपायच्या आत आपल्याला दुसरा तुकडा ठेवायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे जसं आपण आरती करतो, आरती करताना कसं आपण कापूर घेतो आणि पहिला कापूर संपायच्या आधी आपण दुसरा त्यामध्ये ॲड करतो, सेम तीच आपल्याला प्रोसेस इथं करायची आहे. हा कापूर जळायच्या आत आपल्याला दुसरा यामध्ये ॲड करायचा आहे आणि असे एका मागे एक आपल्याला सात कापूर आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत त्यामध्ये. आणि पूर्ण ही प्रोसेस होईपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं करा किंवा कोणत्याही इष्टदेवतेचं करा. तर हा जो कर्पूर होम आहे हा आपल्याला रोज दोन वेळेस सकाळी आणि संध्याकाळ करायचा आहे. जसं मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त संध्याकाळी करा. तर आपल्याला हा उपाय एकवीस दिवस करायचा आहे, अमावस्येपासून एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस करायचा आहे. आणि आपल्याला हा नारळ जो आहे तो आपल्याला अमावस्या किंवा पौर्णिमेला बदलायचा आहे. आणि समजा तुमचा नारळ मध्ये तडा गेला असेल, म्हणजे तुमचे एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस व्हायच्या आधीच नारळाला तडा गेला असेल तर तो तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे किंवा एखाद्या शेतामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर तो तुम्हाला विसर्जन करायचा आहे, तो तुम्हाला वापरायचा नाही आहे. पण जेव्हा तुम्ही अमावस्येला किंवा पौर्णिमेला नारळ बदलणार असाल त्यावेळेस तो तुम्हाला जो पहिला नारळ आहे, म्हणजे तुम्ही आता हा चेंज केला आणि जो पहिला नारळ जो आहे तो तुम्ही त्याचा प्रसाद करून खायचा आहे, म्हणजे गोड पदार्थ बनवायचा आहे त्याचा. तर अमावस्येपासून हा आपल्याला उपाय करायचा आहे. ह्या उपायामुळे तुम्हाला खूपच चांगले अनुभव मिळतील. तुमच्या घरातली जी नकारात्मकता आहे ती पूर्ण कमी होऊन जाईल. हळूहळू तुम तुम्हाला त्याचे अनुभव सुद्धा मिळायला सुरुवात होईल. तर तुम्ही अवश्य करून बघा आणि ह्याचे बेनिफिट जे आहे ते तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तर झालेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आपला निरोप घेते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.